राम राम.
तुम्ही आज RPS घेऊन चाललात.
हां हां.
1.5 लिटर.
हां.
1800 रुपये, स्टिकर एक 250 रुपयाचं.
हां हां.
बरं, तुम्ही RPS आता हे 3 वर्ष झालं का 4 वर्ष झालं वापरता?
हे मी चौथं वर्ष आहे.
चौथं. बरं, तुम्हाला काय ह्याच्यात फरक जाणवला?
मी ज्या वेळेस मला हे माहीत नव्हते, पण गावातून एक जण आमच्या मित्रांनी मला एक कल्पना दिली, म्हणजे टेलर तुम्ही हे दुसरं कोणचे बी वापरण्यापेक्षा RPS नुसतं खाली RPS वापरून बघा म्हणले, त्याच्यानंतर बाकीचं तुम्ही वापरू शकता. तर हा केमिकल समजा वापरू शकता.
बाकीचे केमिकल त्यासोबत वापरू शकता.
तरी मी केमिकल आपलं सर्वसाधारण ह्याच्यामध्ये आपल्या लय भारी बी नाही एकदम, हा मिडियममध्ये आणि RPS हे आणि स्टिकर, हे स्टिकर तर कोणचं वापरलं तरी चालतं, पण एक RPSचं वापरलं तर आणखीन त्याच्यामध्ये फायदा जास्त होतो.
हां, मिडियममधले वापरा. हां हां, फायदा होतो. मग आता तुम्हाला उत्पन्नात काय फरक जाणवला?
उत्पन्नात माझं मी आज 5 वर्ष शेती करायला लागलो, पण पहिल्या वर्षी मी सर्वसाधारण औषधं हाणले कोणचे बी, मला 4 बॅगला एक मला 6 क्विंटल 40 किलो कापूस झाला.
हां, 4 बॅगला
एकरी दीड एकरमध्ये 6 क्विंटल 40 किलो कापूस झाला RPS न वापरता समजा.
6 क्विंटल, म्हणजे RPS न वापरता. हां हां, नंतर तिथून पुढं RPS वापरायला तुम्ही.
हां, आणि दुसऱ्या वर्षी मी पहिल्या फवारणीला RPS वापरलं, तिसऱ्या वापरलं आणि चौथ्या वापरलं. आणि मी जी इथनं हे जी सांगते याच्यापेक्षा मी 10 ml मध्ये कमी वापरलेलं आहे.
हां, ते हां,
आज त्यांच्यासमोर बी सांगतोय मी, आजपासून त्यांना म्हणलं नाही मी कमी वापरलं.
ते 40 मिलीच वापरतात.
हा, त्यांनी जी 50 सांगितलं मी 40 वापरलं. पहिल्या फवारणीला मी 30 वापरतोय, दुसऱ्या फवारणीला मी 40 वापरतोय आणि शेवटच्या तिसऱ्या फवारणीला मी 50.
हां, मग काय आता त्या 1.5 एकरमध्ये 6 क्विंटलच्याच आसपास निघत होता तुमचा.
आता हा, आता मला त्याच्यानंतर समजा दुसऱ्या वर्षी दीड ज्यावेळेस समजा RPS वापरायला लागलो मी, त्या वेळेस मला 9 क्विंटल 80 किलो कापूस झाला 4 बॅगलाच.
हां, आणि आता तिथून पुढं 1.5 एकरमध्ये त्यापासून म्हणजे 4 बॅगला, म्हणजे
आणि पहिल्या वर्षी न वापरता सर्वसाधारण जे औषधं हाणले त्याच्यामध्ये मला 6 क्विंटल 40 किलो झालता.
म्हणजे ते आपला 9 क्विंटलच्या पुढं निघाला ह्यो RPSने.
9 क्विंटल 80 RPS तिन्ही फवारणीला वापरल्यामुळं माझ्या अनुभवाने समजा, बाकीचं समजा आपल्याला बी समजा मेहनत जागची जागेवर करावं लागते, पण फवारणी ही जी आहे ही जागची जागेवर आणि एक चांगल्या प्रकारे RPS हे जे आहे ते कोणत्या ह्याला तुम्ही मारू शकता, त्याच्यामध्ये बी होत आहे.
म्हणजे आता उत्पन्नात वाढ झाली म्हणा की तुमची.
उत्पन्नात
मग आता शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही प्रत्येक?
वापरायलाच पाहिजे ना. आज 2 वर्षी दुष्काळ साली न ठेंब पावसाचा शेतीला एक ठेंब न पाणी देता समजा, त्याच्यामध्ये मला 1.5 1.75 बॅगला मला 4 क्विंटल कापूस निघाला एजी.
हां हां,
आणि 4 क्विंटल निघून पुन्हा नंतर दीपावलीच्या नंतर बी समजा फरतळ जे आहे ते मला जवळपास 1 क्विंटल 20 किलो निघली.
मग अजून काय पाहिजे? फरतळ. तर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने तुम्ही रिझल्ट घेतला आणि आज परत RPS घ्यायला गेले आणि प्रत्येक फवारणीला वापरतात ना,
आणि त्याच्यामध्ये हा प्रत्येक मी 3च फवारणी करतो, कोणी 4 5 करतं, कोणी 6 करतं, पण माझ्या 3 फवारणी कशा तर समजा RPS आणि दुसरं केमिकलचं बायो हो, आपला ओलाला हो, जे आपापल्या समजा अनुभवाने समजा.
पण तुमच्या 3च फवारण्या. बाकीचं केमिकल्स तुमचं. अनुभवाने.
तर मी हे दोन केमिकल आणि RPS खाली RPS सोडतच नाही मी.
पण RPS सोडत नाहीत त्याला.
आता माझी पहिली फवारणी झालेली, आता दुसरी फवारणीला मी 1.5 लिटरमध्ये चालवलं आहे, मला तेवढं लागत नाही, पण हे दोन्ही फवारणीचं मी चालवलं आहे, शिल्लक राहावा.
चालेल. धन्यवाद आल्याबद्दल, मुलाखत दिल्याबद्दल आणि कंटिन्यू वापरणारे शेतकरी ते आज हे त्यांचा अनुभव त्यांनी शेअर केला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.